नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बीटापासून अशी एक मस्त पौष्टिक रेसिपी बनवणार आहोत जी अगदी तोंडात टाकताच विरघळेल व मुले तर अगदी रोज मागून खातील अशी भन्नाट रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी पाव किलो बीट घेतलेलं आहे आणि बीट इथे तुम्ही बघू शकताय अगदी लाल भडक बीट आहे. असंच बीट आपल्याला इथे बघून घ्यायचं, म्हणजे हे बीट अगदी चवीला खूप छान अशी गोडसर असतात आणि मस्त असतात. तर सर्वात आधी हे सर्व बीट आपण स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे बघू शकताय सर्व बीट अगदी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि कलर पहा, अगदी लाल भडक बीट दिसत आहे. हे बीट खरंच खूप छान असतं, चवीला खूपच भारी असतं. आता यानंतर सर्वात आधी बीटाचा जो वरचा भाग म्हणजे हे मोठं देठ असतं ते एका सुरीने किंवा विळीने काढून टाकूया. त्याचसोबत बीटाचा जो मुळाचा भाग असतो तो सुद्धा काढून टाकायचा. तर इथे बघू शकताय सर्व बीटांचा वरचा देठाचा आणि मुळाचा भाग काढून टाकलेला आहे. आता यानंतर एका पिलरने ही जी वरची साल आहे ती सुद्धा काढून टाकायची. तर बीटाची साल ही पटकन निघते, फक्त काय करायचं अगदी हलक्या हाताने हे काढायचं, खूप प्रेस करायचं नाही, नाहीतर काय होतं सालीसोबत थोडंसं बीटसुद्धा जाऊ शकतं. तर इथे बघू शकताय सर्व बीटाची साली काढून झालेले आहेत आणि बघू शकताय किती मस्त एकदम ताजं आणि लाल भडक असं हे बीट आहे. त्यामुळे शक्यतो लाल बघूनच बीट घ्यायचं, खूप छान बीट असतं. आता यानंतर एक मोठी प्लेट घ्यायची किंवा ताट घ्यायचं व या ताटावर एक मोठी खिसणी ठेवायची. तर मी इथं शक्यतो मोठी खिसणी वापरते कारण असा बीटाचा मोठा खीस चांगला वाटतो, किंवा छोटी खिसणी वापरली तरीही चालेल. तर आता हे पहा किती छान लाल भडक बारीक असा बीटाचा खीस इथे तयार झालेला आहे, किंवा छोट्या खिसणीने बारीक खीस बनवला तरीही चालेल. आता सर्व बीट आपण इथे खिसून घेऊयात. तर इथे बघू शकताय सर्व बीट खिसून झालेले आहेत आणि बघू शकताय किती सुंदर लांब सडक असा बीटाचा किस इथे पडलेला आहे आणि कलर सुद्धा काय मस्त आहे, अगदी लालबुंद कलर आहे. आता यानंतर हे ताट आपण बाजूला ठेवूया व या ठिकाणी एक दुसरं छोटं ताट किंवा प्लेट घ्यायची व या प्लेटमध्ये थोडंसं तेल किंवा तूप टाकायचं आणि ते असं सर्व बाजूनी पसरवून घ्यायचं, म्हणजे पदार्थ प्लेटला चिटकत नाही. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की यामध्ये 2 चमचे तेल किंवा तूप घालायचं. आता तूप थोडे गरम झाले की यामध्ये खिसून ठेवलेलं बीट घालायचं.
व एका चमच्याने किंवा उलादण्याने या तुपामध्ये हे चांगलं परतवून घ्यायचं. हवं तर इथे आपण तूप किंवा तेल नाही वापरलं तरीही चालेल, असंच कढईमध्ये फक्त हे परतवून घेतलं तरीही चालेल, पण थोड्याशा तुपाने किंवा तेलाने सुद्धा याची टेस्ट अगदी छान होते, म्हणून तूप किंवा तेल थोडंसं घालायचं. तर आता हे पहा, जसं आपण हे बीट परतवत राहू तसं हे थोडंसं कमी व्हायला लागतं, म्हणजे ते शिजायला लागतं. बीट शिजायला काही खूप वेळ लागत नाही आणि याचा कलरसुद्धा थोडासा बदलतो, म्हणजे जो एकदम लाल भडक असतो तो थोडासा काळपट कलरवर येतो. तर हे पहा, सुरुवातीपेक्षा हे बीट थोडंसं कमी झाले, थोडंफार शिजलेलं आहे आणि थोडासा कलरसुद्धा बदललेला आहे. तर फक्त 1.5 ते 2 मिनिटंच आपल्याला हे यामध्ये चांगलं परतवून घ्यायचं आहे व चांगलं परतवून झालं की यानंतर यामध्ये थोडंसं दूध घालायचं. तर इथं पाव किलो बीटला मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे आणि बघू शकता यामध्ये दुधावरची शाई म्हणजे मलईसुद्धा आहे. दूध व दुधावरची साई घातल्यामुळं काय होतं, या रेसिपीला अजून एक छान अशी टेस्ट येते. तर दूध किंवा शाई आपल्याला घालायची नसेल तर आपण स्किप केलं म्हणजे नाही घातलं तरीही चालेल, किंवा दुधाऐवजी इथे मिल्क पावडरचा वापर केला तरीही चालेल, किंवा मिल्क पावडर, दूध किंवा शाई काहीही घातलं नाही तरीही चालेल. आता यामध्ये आपण दूध घातलेलं आहे, म्हशीचं किंवा गाईचं कोणतंही दूध आपण इथे वापरू शकतो. तर हे दूध आपल्याला यामध्ये थोडंसं आटवून घ्यायचं आहे. दूध घातल्यामुळे हे थोडंसं पातळ झालेलं आहे. तर दूध आटेपर्यंत म्हणजेच हे मिश्रण थोडंसं घट्ट होईपर्यंत असंच परतवत राहायचं व या ठिकाणी गॅस थोडासा मोठा केला तरीही चालेल, म्हणजे पटकन हे दूध आटून जाईल. बीट आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे हे सर्वांनाच माहिती आहे, पण कसं फक्त असंच बीट खायचं म्हटलं तर विशेषतः लहान मुलं तर नको म्हणतात, त्यांना ते जास्त खायला आवडत नाही. पण बीटाच्या जर काही अशा रेसिपीज बनवल्या तर मात्र मुलं अगदी आवडीने खातील. तर आता इथे बघू शकताय की यामधलं दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि बीटसुद्धा छान शिजलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी साखर घालायची. तर इथे पाव किलो बीटासाठी अर्धी वाटीला थोडीशी कमी साखर वापरलेली आहे. तर बीट हे थोडंसं गोड असतंच, त्यामुळे साखर यामध्ये खूप नाही घालायची. तर पाव वाटीपेक्षा थोडीशी चढ आणि अर्धी वाटीपेक्षा थोडीशी कमी या प्रमाणात आपण यामध्ये साखर वापरू शकतो. आता या ठिकाणी पहा, साखर विरघळून पुन्हा हे मिश्रण पातळ झालेलं आहे, म्हणजे आता इथे साखरेचा पाक तयार होतो. तर आपल्याला हे असंच परतवत राहायचं आहे. यामुळे काय होतं, साखरेचा जो पाक तयार होतो व तो थोडासा घट्ट व्हायला लागतो व यामुळे या रेसिपीला चांगलं बाइंडिंग येतं. तर इथे पहा, आपण सुरुवातीलाच यामध्ये दूध घातलेलं होतं, तर दूध थोडंसं आपण आटवून सुद्धा घेतलं होतं आणि ही सर्व प्रोसेस पूर्ण होईपर्यंत दूध अजून चांगलं यामध्ये आटलं जातं व या रेसिपीला जसं काही आपण यामध्ये थोडासा मावा घातलेला आहे अशी टेस्ट येते.
तर आता इथे बघू शकताय अगदीच पातळ मिश्रण होतं ते आता थोडंसं घट्ट व्हायला चालू झालेलं आहे. या ठिकाणी गॅस आपण थोडासा वाढवला तरीही चालेल आणि पूर्ण हे ज्या वेळेला घट्ट होईल त्यावेळेला गॅस बारीक करायचा. तर आता गॅस मी इथे थोडासा मोठा केलेला आहे आणि बघू शकताय हे चांगलं या मिश्रणाला उकळी आलेली आहे. आता थोड्याच वेळामध्ये हे पूर्ण पुन्हा सगळं घट्ट व्हायला चालू होईल. अवघ्या 3-4 मिनिटातच हे चांगलं घट्ट व्हायला चालू झालेलं आहे. आता या वेळेला यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालायची. तर इथे मी अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. वेलचीची टेस्ट यामध्ये खूपच छान येते, अगदी स्वाद भारीच लागतो यामध्ये. पण जर तुम्हाला वेलची पावडर आवडत नसेल किंवा वेलचीचा स्वाद आवडत नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. तर आता या ठिकाणी आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि हे असंच परतवत राहायचं. तर असंच हे किती वेळापर्यंत परतवत राहायचं, तर याचा थोडासा एक गोळा बनला पाहिजे इथपर्यंत आपल्याला परतवत राहायचं. आता बघू शकताय याचा थोडासा गोळा बनायला चालू झालेला आहे. तर आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. हे कसं ओळखायचं, तर यातलं थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि याचा ना गोळा तयार होतो का पाहायचा. जर अगदी व्यवस्थित गोळा तयार झाला तर ओळखायचं की हे मिश्रण आता तयार झालेलं आहे. तर इथे बघू शकता याचा गोळा तयार होतो, पण अगदीच मऊ गोळा तयार होत असेल तर अगदीच मऊ वडी तयार होणार. अगदी थोडंसं व्यवस्थित गोळा तयार झाला तर वडीसुद्धा अगदी व्यवस्थित तयार होईल, म्हणजे हाताला खूप चिटकत नाही, अगदी व्यवस्थित गोळा बनतोय. तर या ठिकाणी आता आपण गॅस बंद करूया व हे मिश्रण बाजूला तूप लावून ठेवलेल्या प्लेटमध्ये काढून घेऊयात व एखाद्या चमच्याने किंवा उलातण्याने हे व्यवस्थित थापून घ्यायचं. तर जसं जाड पातळ किंवा गोल चौकोन आकारात आपल्याला थापायचं आहे त्या पद्धतीने आपण हे थापून घेऊ शकतो. तर हे आता गरम असतानाच हवं तर यावरती गार्निशिंगसाठी थोडेसे ड्रायफ्रूट्सचे तुकडे घातले तरीही चालतील. तर यावरती मी थोडेसे काजूचे तुकडे घालत आहे, तर खूप छान दिसतं, किंवा हे नाही घातलं तरीही चालेल. व यानंतर चमच्याने किंवा उलातण्याने अगदी हलक्या हाताने याला थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे हे चांगलं या मिश्रणाला चिकटले जातात. आता हे मिश्रण खूप गरम आहे, याला असंच थंड होईपर्यंत ठेवून द्यायचं व थोडंसं थंड झाल्यानंतर म्हणजे नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर हे मिश्रण सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये 2 तासासाठी ठेवून द्यायचं किंवा खूपच घाई असेल तर एक अर्धा ते पाऊण तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं. त्यामुळे अगदी चांगलं सेट होतं. किंवा बाहेर जर असंच ठेवलं तर खूपच अगदी 6-7 तास म्हणजे रात्रभर हे आपल्याला असंच ठेवावं लागेल. तर आता हे मिश्रण मी फ्रीझरमध्ये ठेवलं होतं, तर मी फक्त अर्धा तासच ठेवलं होतं. अर्ध्या तासानंतर आता हे मिश्रण फ्रीझरमधनं बाहेर काढून आता सुरीने याच्या वड्या पाडून घेऊयात. तर जशा आपल्याला छोट्या मोठ्या वड्या हव्या आहेत त्या पद्धतीने आपण या वड्या पाडून घ्यायच्या.
तर मिश्रण अगदी सेट होईपर्यंत व्यवस्थित फ्रीजरमध्ये किंवा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. याने वड्या अगदी खूपच छान पडतात. म्हणजेच काय, हे मिश्रण चांगलं सेट झालं पाहिजे. तर आता इथे वड्या पाडून झालेल्या आहेत. एक वडी मी तुम्हाला उचलून दाखवते. तर हे पहा, अगदी मस्त अशी वडी इथे तयार होते. साखरेऐवजी आपण इथे गुळाचा वापर केला तरीही चालेल आणि अगदी मऊसूत अशा या वड्या तयार होतात. तोंडात टाकताच विरघळतील इतक्या या छान वड्या तयार होतात. तर हे पहा, अजून एक वडी अगदी मस्त तयार होतात. तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही सहजच खाऊ शकतात आणि चव तर इतकी भारी आहे ना की अगदी कोणती तरी मिठाई आपण विकत आणलेली आहे, जसं की गाजर हलवाचा जी चव असते तीच चव याला आहे. खूप छान अशी टेस्ट आहे. लहान मुलं तर नक्की मागून खातील इतकी भारी ही वडी तयार होते. तर हे पहा, खूप छान ही रेसिपी आहे, पौष्टिक आहे. बीट हे आपल्या शरीरातील अशक्तपणा, थकवा कमी करतं. शिवाय यामधले जे नायट्रेट्स असतात ते बीपी नियंत्रणात ठेवतं. आपल्या यकृतासाठी सुद्धा बीट हे चांगलं आहे. डोळ्यांसाठी सुद्धा हे बीट चांगलं असतं. स्त्रियांसाठी तर याची खूपच गरज असते. उन्हाळ्यात तर आवर्जून हे बीट खावं. तर आता एक वडी इथे मी खाऊन बघते. वाव, खरंच खूपच छान आहे. जसं की यामध्ये आपण मावा घातल्यासारखा वाटतो, इतकी स्वादिष्ट मिठाईसारखी वाटते. तुम्ही एकदा घरी नक्की करून पहा. आता मी ही पूर्ण वडी खाऊन टाकते, कारण आता मला तितकं राहवत नाही. खरंच मस्त, हे बीटापासून बनवले हे पटणार सुद्धा नाही, इतकं छान आणि टेस्टी लागतं ना, खूपच छान. तर तुम्ही सुद्धा करून पहा. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील.